नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता आजच एका शेळी पालकाने मोहोळच्या बाजारातून खरेदी शेळी खरेदी केलेली आहे. आपण त्याची माहिती जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
शेळी आपल्या मोहोळ बाजारातली खरेदी आहे ना?
हा, मोहोळ बाजार.
बर. आ, सांगितलं होतं किती?
सांगितलं होतं सोळा हजार.
सोळा सोळा हजाराला सांगितलं होतं का? बर, सोळा हजार शेळीची रक्कम सांगितली.
हम्म.
ही आपली गाभण पिली महाग कशी किती दिवस?
अं, हे जे अं, दुसरं येत आहे.
दुसऱ्या व्यताची शेळी आहे काय? दुसऱ्या व्यताची शेळी आणि आता एक थोड्या दिवसात येईल म्हणून त्यांनी सांगितलं काय?
दोन चार दिवसात.
दोन चार दिवसात येईल म्हणून सांगितलं.
हम्म.
आता ही कुठल्या गावला चालली?
बोपले.
बोपला.
बोपले जाऊ काय?
हम्म.
बरोबर. आपल्याकडे शेळ्या आहेत का दुसऱ्या?
नाही,
पहिलीच खरेदी आहे काय? बर.
पहिल्या गावरांमध्ये होते, पण ते मध्ये मेल्यामुळं पुन्हा घेतले
हा,
दुसरं आता लेकर आहे ती बारकी आपलं.
नाही. म्हशी होत्या, ते म्हशी विकली म्हणून आता पोरांसाठी आपलं.
म्हणजे ही दूध खायसाठी शेळी घेतली.
हा, दूध बिन दोन्ही बी होईन आपलं.
बरोबर आहे. उत्पन्न बी आणि
हा, पोरांपुरतं निघालं तरी आपलं बास झालं.
बर बर. आता सांगताना त्यांनी सांगितलं सोळा हजार,
सोळा, हा.
हम्म.
आपल्याला किती?
चौदा.
चालेल.
चौदा हजार.
हम्म. मग त्याला तर तेरा साडे तेरा केलं पण सोडे ना.
बर बर बर.
साडे चौदा, सव्वा चौदा.
म्हणजे सोळाला सांगितलेलं रांगत रांगत आला पण काय त्यांनी सोडली नाही,
वर. हम्म.
चौदा.
म्हणजे शेवट चौदाला दिली परत.
हम्म.
बर. शेळी चांगली आहे पण जरा वेगळ्या जातीची आहे थोडी.
हम्म.
बिटल म्हणलं, बिटल कसली.
बर. कान बिन आहे तर लांब चांगलं, कास बी चांगली आहे.
हम्म. हम्म.
बोपल्याला चालली म्हणली, गाडीवर आणली काय?
हम्म. गाडी आणून गाडी बरी जरा सोडून विकायला.
हा. ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.
<laughs>